HT News India, सच के साथ।
चिकणी येथील नागरिकांच्या जीवाला धोका, मोकाट श्वानांमुळे अपघातात वाढ. वरोरा तालुक्यातील चिकणी या गावामुळे अनेक गल्लीबोळात मोकाट श्वानांचा हैदोस वाढला आहे. त्या मोकाट श्वानांमुळे नागरिक भयभीत झाले असून या श्वानांनी अनेकांना चावा घेऊन जखमी केले. इतकेच नव्हे तर गावातील परिसरातील नागरिकांच्या मागे हे श्वान धावत असल्याने अनेक छोटे मोठे अपघात घडत असल्याने या श्वानांवर नसबंदी करून उपाययोजना करण्याची मागणी चिकणीवासी करत आहे. शासनाने मोकाट श्वानांना मारण्यासाठी बंदी घातली असल्यामुळे या श्वानांची संख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत चालली आहे. चिकणी गावातच नव्हे तर आजूबाजूच्या खेडे विभागातही या श्वानांची डोकेदुखी वाढत चाललेली आहे. चिकणी गावातच मोकाट कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढत चालली आहे. रात्री बेरात्री केव्हाही मोकाट कुत्रे अंगावर धावून येत चावा घेत असल्याचा प्रकार घडत आहे. तसेच मोकाट जनावरांमुळे अपघातही घडत आहे. विद्यार्थी, तरुण, ज्येष्ठ नागरिक बस स्टॉपकडे जाताना व शेतीच्या कामाला जाताना, महिलांना, शेतकऱ्यांना फिल्टरचे पाणी आणण्यासाठी जाताना कुत्र्यांचे जथ्थे दिसून येत आहेत. चिकणी गावातील गांधी चौक, बाजारपेठ, किल्लावाड, ग्रामपंचायतच्या परिसरात इतर ठिकाणीही कुत्रे तसेच जनावरे घोळक्याने आढळून येतात. त्यामुळे दुचाकी स्वारांचे अनेकदा अपघात घडत आले आहे. शाळकरी मुले सायकलने किंवा पायदळ शाळेत जाताना त्यांच्या जीवाला यामुळे धोका निर्माण होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने गावातील मोकाट जनावरे व कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत. HT news प्रतिनिधी शाहरुख खान पठाण, वरोरा, चंद्र.
नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर। खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.